तर नमस्कार मित्रांनो, राजवैद्य आयुर्वेदमध्ये तुमचं स्वागत आहे. मी राजवैद्य. तर आपल्याला एक डोळ्यांच्या विकारासाठी एक जबरदस्त आयुर्वेदिक उपाय सांगतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता ही वनस्पती आहे कावळी, म्हणजे ही कृष्ण सारिवा आहे, जंबूपत्र सारिवा पण म्हटलं जातं. तर याला जांभळासारखी पानं असल्यामुळे जंबूपत्र सारिवा म्हटलं जातं. कोकणामध्ये जी श्वेत सारिवा असते छोटी, तिला कोकणामध्ये शेतकावळीमध्ये शेतामध्ये उगते, तिला शेतकावळी, उपटसोळी, खोबरवेल, तसेच अनंतमूळ, गौरीसर, काळीसर अशा प्रकारचे नाव असतात. परंतु ही मोठी कावळी झाडावर जाते. हिला कावळ्यांची फळं बघा, ही कावळी फळं आल्या, या कावळीसारखी फळं येतात, अशा प्रकारची ही कावळी. तर याचा उपयोग तुमच्या डोळ्यांच्या विकारासाठी कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. तर आपल्याला थोडक्यामध्ये व्हिडिओ बनवायचा आहे, एवढा मोठा बनवायचा नाही. तर हेमिडस्कस इंडिकस हे त्याचं सायंटिफिक नाव आहे. जी श्वेतसारिवा आहे तिच्याच प्रकारे हिचाही रिझल्ट आहे, पण थोडासा कमी आहे. जी श्वेतसारिवा असते तिला जबरदस्त रिझल्ट असतो. तर अशा प्रकारचं हे पान तोडायचं. तर ह्या पानामधून तुम्हाला या अशा प्रकारचं दूध निघलेलं दिसेल, सफेद प्रकारचा द्रव निघेल. तो द्रव तुमच्या डोळ्यामध्ये टाकायचा आहे. दोन्ही डोळ्यामध्ये दररोज तुम्ही ह्या अनंतमुळाचे जर पानांचं जे दूध निघतं ते दूध तुम्ही डोळ्यामध्ये टाकले तर एक महिन्यामध्ये तुमच्या डोळ्यांचे सर्व रोग, मोतीबिंदू, काचबिंदू, रात आंधळे, दिवा आंधळे, रात आंधळे म्हणजे रात्री न व्यवस्थित स्पष्ट न दिसणे आणि दिवस दिवा आंधळे म्हणजे दिवसा स्पष्ट न दिसणे, अशा प्रकारचे बघा याच्यामधून चीक गळायला लागलेला आहे. सफेद प्रकारचा व्हाईट रंगाचा तो चीक असतो, तो आपल्या डोळ्यामध्ये एक एक थेंब टाकायचा आहे दररोज. असं महिनाभर जर नक्की तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्या डोळ्यांचे सर्व रोग हे नक्कीच बरे होतात. कुठल्याही प्रकारचा पडदा असेल, वळस असेल, सारा भूर तुमच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू झालेला असेल, डोळे भुरके झाले असेल, लांबचं जवळचं दिसत नसेल, तर ह्या झाडाचा अनंतमूळ म्हणजे सारिवाचा कुठलीही सारिवा, श्वेत सारिवा असू द्या किंवा तुमची ही कृष्ण सारिवा असू द्या, यांचा चीक जर डोळ्यात घातला तर नक्कीच डोळ्यांचे रोग सगळे पूर्णपणे नाहीसे होतात. डोळ्यातून चिकटा येत असेल, पाणी येत असेल, डोळा गळत असेल तर हे अशा प्रकारचं दूध तुम्ही डोळ्यामध्ये घालायचं आहे. बघ, ह्या अशा प्रकारचं दूध डोळ्यामध्ये घातल्यानंतर कमीत कमी महिनाभर जरी घातलं ना तरी नक्कीच तुमचे डोळ्यांचे सर्व रोग हे नष्ट होतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला पोटामधून सुद्धा एक औषध घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. जर ह्यात औषध डोळ्यात घालण्याबरोबर पोटामधून सुद्धा जर औषध घेतलं एखादं तर ते सांगतो कोणतं घ्यायचं, तर ते पोटातून औषध घेण्यासाठी तुम्ही शतावरी शतावरी जर तुम्ही रोज चूर्ण जर एक चमचा पाच ग्रॅम तुम्ही दुधासोबत घेतलं म्हणजे हे डोळ्यात टाकत असताना तर तुम्हाला जबरदस्त डबल रिझल्ट मिळेल, म्हणजे लवकर तुमचा डोळा बरा होईल, सर्व रोग डोळ्याचे बरे होतील. नुसती शतावरी खाण्याने सुद्धा सर्व डोळ्याचे रोग बरे होतात आणि चष्मा हटतो. म्हणजे तुम्ही हे डोळ्यात जर दूध घातलं दररोज अनंतमुळाचं, सारीवाचं म्हणजे उपलसरीचं, आणि दररोज शतावरीचं चूर्ण खाल्लं तर तु तुमचं सर्व डोळ्याचे रोग जाऊन अगदी चष्मा हटेल, डोळ्याचा चष्मा नष्ट होईल, चष्मा घालायची गरज नाही, तुमचा नंबर पूर्ण हटून चष्मा पूर्ण तुमचा बंद होईल. अशा प्रकारचा रिझल्ट ह्या अनंतमुळाच्या दुधाने मिळेल, डोळ्यामध्ये घालण्याने आणि शतावरी खाण्याने. शतावरी जर मिळाली नाही तर तुम्ही फक्त आवळा चूर्ण खा किंवा आवळा खा किंवा त्रिफळा चूर्ण खा आणि त्याचबरोबर तूप खा. एक चमचा रोज तूप खायचं, त्रिफळा खायचं, त्याचं त्यामुळे तुमच्या डोळ्याचे सर्व रोग नष्ट होतील. हे डोळ्यात घालत असताना डबल रिझल्ट मिळेल. तर चला मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशीच माहिती तुम्हाला नक्कीच पुढे पुढे मिळत राहणार आहे राजवैद्यमधून, राजवैद्य आयुर्वेदामधून. मी राजवैद्य अनेक प्रकारच्या जडीबुटींची माहिती आणि अनेक प्रकारचे आयुर्वेदिक उपाय अनेक रोगांवर इलाज सांगत असतो. पूर्णतः नॅचरोपॅथी आणि आयुर्वेदिक इलाज सांगत असतो. कुठलाही साईड इफेक्ट नसलेले आणि जबरदस्त रिझल्ट असलेले कॅन्सरपर्यंत मी उपाय सांगत असतो. तर माहिती आवडली तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशीच माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.